नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत मिक्सरचा वापर करून चमचमीत आणि झणझणीत वांग्याची भाजी कशी बनवायची. पाण्याचा एक थेंबही न वापरता आज आपण वांग्याची भाजी तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका बाउलमध्ये पाच ते सहा वांगी घ्यायची आहेत. ही वांगी आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगली धुवून घ्यायची आहेत. यानंतर इथे आपण ही वांगी कट करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी या पद्धतीने ही वांगी चिरून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांगी चिरून घेऊ शकता. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व वांगी इथे चिरून घेते. आता इथे आपण चिरून घेतलेली वांगी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. यानंतर इथे मी एका पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम झाल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेली वांगी टाकून घ्यायची आहेत. आता आपल्याला ही वांगी या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहेत. आता इथे आपण एक सात ते आठ मिनिटांपर्यंत ही वांगी तेलामध्ये छान अशी परतून घेतलेली आहेत. पाहू शकता तुम्ही वांग्यांचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता वांग्यांचा कलर चेंज झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे.
आता यानंतर इथे आपण परतून घेतलेली वांगी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहेत. यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी आणि एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे जिरे आणि मोहरी छान अशी तडतडून द्यायचं आहे. आता जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला हा कांदासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता इथे आपण एक चार ते पाच मिनिटांपर्यंत कांदा छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता हे थोडेसे परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला एक झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायचा आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात आणि एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ आणायची आहे. आता इथे आपण ही तेलामध्ये परतून घेतलेली वांगी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहेत. आता यानंतर आपल्याला हे मिक्सरला थोडेसे बारीक करून घ्यायचं आहे. खूप एकदम बारीकही नाही किंवा खूप मोठेही नाही, या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. फक्त एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. काही वांगीच्या फोडी थोड्याशा मोठ्या राहिल्या तरीसुद्धा चालतील, जेणेकरून त्या खाताना चवीला खूप छान लागतात. आता इथे मी या पद्धतीने हे बारीक करून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटांनंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झालेला आहे आणि वाफ देखील आलेली आहे. एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे आपण ही वांग्याची भाजी झणझणीत तयार करणार आहोत. यासाठी इथे मी एक तीन ते चार चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आपल्याला हे थोडेसे परतून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे परतून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे वांगी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहेत ती आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे.
आता यानंतर यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा धना पावडर घातलेली आहे. आणखीन एक अर्धा चमचा इथे आपण गरम मसाला घातलेला आहे. आता गरम मसाला घातल्यानंतर एक दोन ते तीन चमचे इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे एक पाच ते सहा मिनिटांनंतर छान अशी वाफ आलेली आहे. इथे आपली ही मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, वांगीसुद्धा मस्त अशी मऊ छान शिजलेली आहेत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर.